गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर बघा, लग्नाला गेले होते त्यामुळे ब्लॉग काही 2-3 दिवस आले नाहीत आणि छोटे मोठे शॉर्ट वगैरे टाकले होते. तर चला तर आता मस्त अशी आपल्या रुटीनला नेहमीप्रमाणे सुरुवात झालेली आहे. नेहमीप्रमाणे आपले आता 2:45ला ब्लॉग जे आहेत ते येत राहतील. तर सकाळची वेळ आहे आणि माझी सुंदर अशी दिनचर्या तुमच्याशी शेअर केलेली आहे, जशी की मी नेहमी करत असते. तर दारामध्ये सुंदर अशी सुरेख रांगोळी काढून घेते. खूप दिवसातनं हे रुटीन मी मिस करत होते, कारण गावाला गेले होते. गावाला गेले की सगळं हे जे आहे ना ते आपलं नेहमीचं जे आहे ते सगळं मिस होतं. आणि त्यानंतर गावावरून आल्यानंतर पुन्हा रुटीनला सुरुवात केलेली आहे. इकडे छान अशी सुंदर छोटीशी, अगदी छोटीशी रांगोळी काढून घेतली, उंबरा पूजन करून घेतलं. उंबऱ्यावरती सुद्धा छोटीशी गोपद्म आणि छान रांगोळी काढली, तुळशीची पूजा केली, तुळशीपुढं सुद्धा अगदी छोटंसं ओम काढलं आणि मस्त अशी आजची देवपूजा. तर बघा तुम्हाला सांगते, आमच्या बागेमध्ये मी गावाला गेले आणि बागेमध्ये म्हणजे आपल्या परसबागेमध्ये एवढी फुलं आलेत, एवढी फुलं आलेत ना की बास, अगदी माझं देवघर आहे ना आणि स्वामींची ही जी आहे ना पूजा सगळी गजबजून गेली. एवढे फुलं आले होते, सगळ्या गुलाबांना सगळ्या प्रकारची फुलं जी आहेत ना आपल्या बागेमधली सगळी आली होती. त्यामुळे आणखीनच मन खुश झालं इकडं आल्यानंतर. आणि त्यानंतर घेतलेली आहेत मस्तपैकी फुलं तोडायला आलेली आहे आपल्या परसबागेमध्ये. खूप सारी भरपूर फुलं आली होती. आणि कसं होतं, हातातच मोबाईल धरला आणि तेवढं शूट केलं तर खूप सुंदर सुंदर अशी मस्त फुलं आलेली आहेत. मोगऱ्याची, आपली गुलाबाची, परत हे पिवळी फुलं, त्यानंतर तगरची फुलं आणि जास्वंदाची फुलं, पांढरी जास्वंद, लाल जास्वंद, सगळी फुलं जी आहेत ना ती फुललेली आहेत. तर आज देवपूजेला मस्तपैकी आपल्याच बागेतली मस्त अशी फुलं आणि खूप छान अशी मस्त अशी सुंदर अशी देवपूजा. तर बघू शकताय आपलं देवघर जे आहे ते पूर्ण गजबजलेलं आहे आणि मस्त अशी आजची सुंदर सुरेख देवपूजा आणि सुंदर अशी रांगोळी. तर देवपूजा खूप सुंदर झालेली आहे. कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. देवाची पूजा झाल्यानंतर अगदी मन प्रसन्न होतं आणि एवढी फुलं असल्यानंतर तर खूपच छान वाटतं. तर देवपूजा करून घेतली. त्यानंतर स्वामींची सुद्धा ह्यांनी सकाळी पूजा लवकरच केली होती. माझ्या देवपूजेच्या अगोदर स्वामींची ह्यांची पूजा होती, तर ह्यांनीसुद्धा भरपूर अशी फुलं तोडून आणली होती आणि बघू शकता ह्यांनीसुद्धा वाहिलेली भरपूर अशी स्वामींना फुलं. आणि त्याचबरोबर आज त्यांचा बड्डे होता, त्यामुळे आम्ही बड्डे सेलिब्रेशनसुद्धा संध्याकाळी केलेलं आहे. आणि बघू शकता इकडे सुंदर अशी ह्यांनी केलेली सकाळची स्वामींची पूजा. त्यांनी सकाळी खूप लवकर उठले होते, स्वामींची पूजा वगैरे करून मी त्यांचं औक्षण केलं आणि ते कामावरती गेले. तर असा होता आजचा मिनी ब्लॉग. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर श्री स्वामी समर्थ.